बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पार्वती पते हर हर कमलेश्वर भगवान की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, भारत माता की जय. श्रीराम. नमस्कार. षष्ठाब्दी निमित्ताने या कार्यक्रमाला उपस्थित असणारे Goa राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री प्रमोदजी सावंत, Goa चे वीज मंत्री माननीय श्री सुधीरजी ढवळीकर, या जानकी भास्कर हॉलचे मालक, जे मी म्हणतो त्या जानकी भास्करांचं मोठी पुण्याई आहे मोहनदासजी वगैरे, प्राचार्य गोमंतक मराठी अकादमीचे अध्यक्ष माननीय श्री सामंत सर, डॉक्टर शिरीषजी बोरकर, Kirtan महाविद्यालयाचे अध्यक्ष माननीय श्री देवानंदजी सुर्लकर, ज्यांनी हा सत्कार तुम्ही स्वीकारलाच पाहिजे असं म्हण असे म्हणणारे माननीय श्री तरुण भारतचे संपादक सागरजी जावडेकर, आयोजन समितीचे माननीय श्री जयंतराव मिरिंकरजी, तसेच स्वागताध्यक्ष माननीय श्री संजयजी घाटे, श्री कुमारजी सरज्योतिषी, उपस्थित हिंदू बांधव, गोमंतकीय सगळा समाज, Kirtan प्रेमी, बालकीर्तनकार, कीर्तनकारांची मुलं, मीडिया, पत्रकार, सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार. मला कल्पना नव्हती, मी शक्यतो वाढदिवस वगैरे साजरा करत नाही, आजपर्यंत कधी केले नाहीत आणि करावा असा मला वाटत नाही. मी फक्त देवाचे वाढदिवस कायम करत असतो, लक्षात ठेवा. कुठच्याही देवाची जयंती असेल त्या निमित्तानं सहस्र तुळशी घाला, अष्टोत्तर तुळशी घाला, त्याचा जप करा. म्हणजे प्रत्येक म्हणजे मत्स्या, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, श्रीकृष्ण सगळे मी किंवा संतांच्या जयंत्या, मी त्यातच माझा वाढदिवस आला असं मी स्वतःला समजतो. मी या बाबतीत Kirtan या क्षेत्रात उतरल्यानंतर मला असं वाटलं की मी ज्यावेळी शिकत होतो Kirtan, कीर्तनाची परंपरा खूप मोठी आहे, मला याची जाण आहे. पण मगाशी काही वक्त्याने म्हणजे घाटेसाहेब मगाशी म्हणाले तसे की काही कीर्तनकार आपल्याच मुलाला शिकवत होते, पण त्याच्यानंतर नातू, आमची पिऊ खूप परंपरा आहे, पण आपल्याच घरापुरती परंपरा होती. मी ज्यावेळी Kirtan मी ज्यावेळी शिकलो त्यावेळी सुद्धा ती शिकवण्याची पद्धत म्हणजे हे आख्यान, हे पूर्वरंग, ही चाल, ही बस एवढ्याच पुरतं होतं. लक्षात घ्या, ही वस्तुस्थिती आहे.
पण ज्यावेळी मी कीर्तनाचा मी स्वतंत्र अभ्यास करायला लागलो त्यावेळी मला कळायला लागलं की बस हे Kirtan फक्त अमक्या समाजापुरतं मर्यादित नाही. अठरा पगड जातीमध्ये जसे संत जन्माला आले, सगळ्या लोकांच्या करता हे Kirtan झालंय. सगळ्यांपर्यंत हे पोचणं महत्वाचं आहे. आपलाच विचार न करता हे विश्वची माझे घर, ऐशीमती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. संत ज्ञानेश्वरांनी हा विचार आम्हाला दिला. आजही काही माणसं आपल्याच पुरता विचार करतात, कुटुंबात अडकलेली आहेत, पैशात गुंतलेली आहेत, खाण्यापिण्यात गुंतलेली आहेत, यांच्या जीवनाला जगण्याला काहीही अर्थ नाही. तुम्ही बाहेर या, तुम्ही देशाकरता, समाजाकरता, इतरांकरता, गोर गरिबांच्या करता मनात शुद्ध भाव घेऊन तुम्ही बाहेर पडा. आज गरज आहे आपल्या देशाला हिंदू राष्ट्र झालंच पाहिजे. कुठंतरी आपल्या माणसाचा अभिमान पाहिजे. जगामध्ये भारतासारखा देश नाही आणि आपल्या हिंदू धर्मासारखा धर्म नाही. आम्हाला अभिमानच नाही. सगळेजण म्हणतात हिंदू एक होणार, हिंदू एक होणार. नाही होणार, नाही होणार. त्याला कारण असं आहे, हिंदू घडलाच नाहीये. आज संस्कारच आमच्याकडे नाहीये, आज आमच्याकडे कमतरता आहे, आज आमच्या घरात उपासना नाही. एक संतांची जयंती, मगाशी मी सहज म्हटलो, पंधरा संतांच्या जयंती आम्ही केल्या आमच्या घरी. पंधरा संतांच्या कमी पडल्या, आम्हालाच माहिती अजून संत कुठे आहेत. आम्ही जमू शकतो संत जयंतीला? नाही जमू शकत. आम्ही आमच्या मुलांना संस्कार देऊ शकतो का? आम्ही हिंदू राष्ट्र पाहिजे असेल, तुम्ही तुमच्या घरात पंधरा मिनिटं उपासना करा, स्तोत्र म्हणा, एखादी आरती म्हणा, एखादा अभंग म्हणा, करून बघा. नाही आम्ही करू शकत. देवळात आम्ही बसू शकत नाही, गप्पा करतो, तोंड बघतो, उठतो आणि जातो. ही आमची परिस्थिती असेल, हिंदू राष्ट्र कसं होणार? सांगा ना, कुठं होणार? व्हायला पाहिजे. सगळ्या संतांनी सगळ्या जातींचा विचार केला. आज आम्ही आजच्या काळात जाती पाती भेदभाव लहान गरीब नाही नाही नाही, इतका भेद अजून चालू आहे. कुठेतरी थांबलं पाहिजे. आज गरज आहे, बाहेर या. आपला पेशा कोणताही असो, आपण कुठच्याही क्षेत्रात असो, मला दुसऱ्याचा विचार केला पाहिजे, मला समाजाचा विचार केला पाहिजे, देश माझा टिकला पाहिजे तर आम्ही टिकणार, ही भावना रुजली पाहिजे. भारत माझा देश आहे असं कधी म्हणतो का आपण? पूर्वी प्रार्थना होती, कुठे आहे एखादा गजर? थोडा मी ज्यावेळी बऱ्याच वेळा जातो नामस्मरणाच्या मागे, मला एक कधी कळायला लागलं, लक्षात घ्या, हे घरी बसून सगळं ठीक आहे असं वाटतं. मी समाजात ज्यावेळी मिसळायला लागलो, जवळजवळ लाख लोकात मी मिसळलो, सेवा करून. म्हटलं या लोकांना कसं जागृत करणार? कीर्तनातून आम्ही तर जागृत करतोच करतो, पण या समाजात मी कसं जाणार, लोका लोकांपर्यंत कसं जाणार? एक लक्षात घ्या, कुणीही वाईट नाही आणि करणार नाही असं मुळीच नाही, सगळे करणार काहीतरी, पण करवून घेणारा कोणीतरी पाहिजे. याकरता आयोजकांची नितांत गरज आहे.
काल आम्ही सहज गेलो होतो, मुळगावला गेलो होतो, आम्हाला बोलवलं होतं वेताळ महारुद्र देवस्थानात. एक लाख वीस हजार जप करून आलो आम्ही दिवसोत्सवात. एक लाख वीस हजार. खूप कठीण आहे. मी मी विनंती करतो, हात जोडून सांगतो, आम्हाला जर वाचाच नसती, एक लक्षात घ्या, माझं मूल जर उद्या मुक झालं असतं, काय परिस्थिती आली असती माझ्यावर, तुम्ही विचार करा. रडारड झाली असती, सगळ्यांनाच वाईट वाटलं असतं, देवा बोल मुका झाला माझा मुलगा. आज आमच्याकडे वाणी आहे, त्यामुळे मी विनंती करून सांगतो, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, म्हणन मुखान नाम. ज्या देवाचा आपण उत्सव करतो, नाम घ्यायला सगळ्यांची तोंड बंद असतात. या कलियुगात सांगतो, बाकीची कुठची तुम्ही भक्ती करा, सगळ्यात श्रेष्ठ भक्ती फक्त नामस्मरण. येतात केवढंही संकट असो, केवढीही आपत्ती असो, कुणाला संकट नाही, तुम्हाला आहे, मला आहे. अनेक समस्या आहेत. आजची तरुण पिढी कुठं आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. या विषयाकडे कमी आहे तरुण पिढी. आज षडरिपू जे शरीरात आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, घराघरात आज वाद आहेत. ज्यांच्यात नाही भाग्यवान, याचं त्याला पटत नाही, त्याचं त्याला पटत नाही. राजकीय दोन लोक कसे सांभाळतात एकामेकाला, खूप कठीण असतं, लक्षात घ्या, सोपं नाही तसं. कसे सांभाळतात? अरे तुम्ही तुमचं कुटुंब सांभाळून बघा. दुसऱ्याला बोलणं सोपं असतं, यांचं कुटुंब तर केवढं मोठं आहे, केवढ्या समस्या आहेत आज देशात. याला उपाय साधना, भक्ती, संतांचे विचार, आरती म्हणा, घरात म्हणा, स्तोत्र म्हणा, पंधरा मिनिटं एकत्र बसा. आज मोबाईलमुळे घरात वाद आहेत, कुणी कुणाचं ऐकत नाही, कुणी कुणाला बघत नाही, कुणी कुणाला सांगत नाही. बरं, एखादा फोन करायला सांगितला, मुलांना आई वडिलांचा राग येतो. कुठं आम्ही पोचलोय? जगायचंय तर कशा करता जगायचं? अरे मरावे पण कीर्ती रूपे उरावे, हे आमचं जीवन आहे. दुसऱ्याला हसणं सोपं आहे, लक्षात घ्या. आज कुठंतरी आपला वेळ, आपले दिवस, आपले क्षण सत्कर्मात गेलेच पाहिजे, ही काळाची गरज आहे. सगळे जाणार, जाताना दोनच गोष्टी घेऊन जाता येतात, लक्षात घ्या, दोनच. धनाने भूमौ पशवश्च गोष्ठी कांता गृहद्वारी जलस्मशाने देहश्चितायाम परलोक मार्गे कर्मानुगो गच्छति जीव एकः. जसं एकट्याला झोपावं लागतं, लक्षात घ्या, आणि पर्याय नाही. तुम्ही तुमची झोप लागली नाही तरी तसे मनातल्या मनात म्हणजे झोप लागते की नाही, ह्या कुशीवर वळा, त्या कुशीवर वळा. आपली दुःख जशी आपल्यालाच भोगावी लागतात, झोप आपली आपल्यालाच घ्यावी लागते, खाणं आपलं आपल्यालाच खावं लागतं. भगवान सांगतात उद्धरेत आत्मनात्मानम. आज ही काळाची गरज आहे. मेलेल्या त्या आत्म्याबरोबर दोनच गोष्टी जातात, फक्त पुण्य आणि दुसरं पाप, आणि ते त्याला सोडत नाही, लक्षात घ्या.
जसे करावे तसे भरावे. म्हणून सांगतो, कशाला वाद पाहिजे, वैर कशाला पाहिजे, द्वेष कशाला पाहिजे, हेवे दावे कशाला पाहिजे. देव जोडा, देश जोडा, माणूस जोडा. आज ही काळाची गरज आहे. आम्ही फक्त धन जोडायला लागलोय. काही करायचं, याला लुटायचं, त्याला, अरे कुठं नेणार? थोडे दिवस पचतं ते, नाही पचत. फक्त कष्टाचंच धन पचतं. न मागे त्याची रमा होय घासी. तुम्ही न मागता प्रामाणिकपणे कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु कदाचन, काही कमी पडत नाही. करून बघा. आज कामाकडे लक्ष कमी, म्हणजे कमिशनकडे लक्ष जास्त आहे. म्हणजे आपल्याला काय वाटतं, एक लक्षात घ्या, बघणारा तो वरचा बसलेला आहे, सीसीटीव्ही कॅमेरे सगळीकडे असतात, त्याचाही कॅमेरा लागलेला आहे, यातून कोणी सुटणार नाही. तो बुवा जरी माझ्यासारखा असला नाही सुटणार. म्हणून कुठंतरी आम्ही ठरवलं पाहिजे, आज ही काळाची गरज आहे, आज हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, आज सनातन वैदिक धर्म आमचा आहे हे कळण्याकरता आज आम्ही समाजात समाजात, लोकात लोकात, गावात गावात गेलं पाहिजे आणि लोकांना भक्तीला लावलं पाहिजे. आज लोक, काही लोक लोकांना खर्चाला लावतात पण भक्तीला लावत नाही. आज काळाची गरज आहे. आज हा त्याला बरा म्हणतो, हा याला बरा म्हणतो, नाही, माझा देव बरा आहे. आज आई वडिलांना जर मुलांना सांगितलं नमस्कार करा, लाज वाटते. अरे कसली लाज? नऊ महिने पोटामध्ये ज्या आईनं तुम्हाला सांभाळलं, हात जोडायला लाज वाटते. नंबर एक आणि नंबर दोन तुमचं कुणी काढलं, आज लाज वाटते. जन्मदात्या आईला विसरतात, पाय धरायला त्यांची लाज वाटते. तिचं काम सांगितलं, तिला कष्ट होत नाही, तिचं शरीर नाही, तिचा देह नाही, तिला भूक लागत नाही. कीर्तनातून आम्ही हा प्रचार करतो. आज समाजा समाजात भगवद्गीता, स्तोत्र, नामस्मरण, नामसंकीर्तन, जात पात याच्यात कुठेही तुम्ही अडकू नका. मी सांगतो, आज नितांत लक्षात घ्या. ए बुवा काय उलयता, त्या काय कळता, कळतं नव्हे, बघणारा तो आहे. सत्य संकल्पाचा दाता नारायण, माझं सोडून द्या. मी ज्यावेळी वाचन करतो, चिंतन करतो, दिवसातून दोन ते तीन ते चार तास वाचत असतो, रिकामं कुठं राहत नाही. मी म्हणतो मरेपर्यंत या भक्तीत मला राहायचं आहे. मला उगीच आयुष्य, शतायुष्य वगैरे काय नको आहे. मला फक्त जिवंत आहे तोपर्यंत आरोग्य पाहिजे. मला समाजकार्य करायचं आहे, मला समाजाकरता झिजायचं आहे, मला दुसऱ्यांकरता झिजायचं आहे. मी स्वतःचा विचार कधी केला नाही. मी मुलावर सुद्धा, मला ही सगळी मुलं माझी, मी थोडासा शिस्त माझी कडक असते थोडीशी, पण आज त्याचा परिणाम, आज ही मुलं जी घडली आहे ही शिस्तीनं. कुठं क्लास असेल मी वेळेत हजर असतो, मी वेळ एक मिनिट मागे पुढं नाही, वेळ आणि शब्द पाळतो. हे परमेश्वरानं करून घेतलंय. काही लोकांना वाटतं नाही, आज आम्ही मरून जाऊ, लक्षात घ्या, भवितव्य ही मुलं पुढची घडवणार आहे. पुढच्या पिढीला घडवणं हे आमचं कर्तव्य आहे. कायम राहण्याकरता इथं कोणीच आला नाही, हा कुठंतरी विचार करा. म्हणून ज्यावेळी मी धालोत्सव असेल, दिवजोत्सव असेल, लईराईचे धोंड, हे माझं मी भाग्य आहे. आज माझा जो सन्मान होतोय हा मी त्या लईराई मातेला अर्पण करतोय. लई सगळे धोंड आहेत त्या धोंडाला अर्पण करतो. धालोत्सवातल्या महिला आहेत मी त्यांना अर्पण करतो. दिवजोत्सवातल्या महिला आहेत त्यांना अर्पण करतो. आज या सगळ्या समाजानं लक्षात घ्या, मला खूप सेवा करण्याची संधी दिली. माझे मित्रवर्य इथं समोरच बसलेले आहेत. खूप खूप यांचं प्रेम. बुवांना काय पाहिजे, काय पुस्तकं पाहिजेत आणि काय पाहिजे, जे जे Kirtan विद्यालयाकरता मगाशी सुदिनजी ढवळीकर म्हणाले की Kirtan विद्यालय मला पूर्ण आठवतं, कैलासवासी माधवराव ढवळीकर म्हणजे त्यावेळी विद्यालयाकरता सरज्योतिष कुटुंबाचा जसा हातभार होता, त्यांच्याही वडिलांनी त्यावेळी त्याकरता मदत केली होती. बाबा सावकार होते त्यावेळी. आजही कुठेतरी आम्हाला याची जाण आहे, लक्षात घ्या. मी बऱ्याच वेळा सांगतो, कुणालाही विसरू नका, अनेकांचे उपकार. आज पत्रकार बंधूंनी हे सगळं जे कार्य आहे हे सगळ्या समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य, हा सत्कार मी तुम्हाला सुद्धा अर्पण करतो पत्रकार. आज ऋणी आहे. आज ज्या प्रेमानं तुम्ही इथं आलात, लक्षात घ्या, काही खूप उशीर झाला असेल, वेळ झाला असेल, तसं कुठेही म्हणू नका. या सगळ्या समाजात फिरून बारा कोटी नामस्मरण करताना मला जो आनंद झालाय लक्षात घ्या. सतत नाम चालू असतं, या निमित्तानं हा नामाचा प्रचार आहे. आणि अजूनही मी देवाकडे मागतो, मरेपर्यंत मला हे करायचं आहे. याच्या पुढे आणि जोमानं आणि जोमानं आळस नाही करणार. मला कधी कुठेही केव्हाही बोलवा, बाकी गप्पा गोष्टी खायला मला चुकूनही बोलवू नका, गरज नाही मला त्याची. आज ही काळाची गरज आहे, आज ही नवीन पिढी आहे, ही पुढे ही परंपरा निश्चित चालवणार, मला खात्री आहे. अजून काही लोकांच्या मनात ए आमच्याकडे Kirtan असे जमतं, असं चुकूनही मनात आणू नका. आज काळाची जी म्हणजे निसर्गाचा कोप आहे, इतर काही गोष्टी आहेत, काही देशासमोर समस्या आहेत. आज हिंदू एक होण्याची नितांत गरज आहे आणि त्याला संस्कारांची गरज आहे, लक्षात घ्या. संस्कारानेच माणूस घडणार, नाहीतर शक्य नाही. बोलण्यासारखे विषय खूप आहेत. खूप प्रेमानं तुम्ही इथं आलात. मी एकच करू शकतो तुमच्याकरता, सगळ्यांकरता. मी खरं तर कधी पाय धुवून माझे कोणाकडून घेत नाही. मी शक्यतो काही गोष्टी माझ्या टाळण्याच्या पद्धत असतात, मी तिथं कुठेही शक्यतो जात नाही, पण तुम्ही हे प्रेम दिलं, मी एकच करू शकतो तुमच्या सगळ्यांकरता, एक नमस्कार करतो सगळ्यांना. धन्यवाद, आभारी. काही शब्द माझ्याकडून कोणाकडे चुकले असतील किंवा कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर मला मोठ्या मनानं क्षमा करा. मला मोठा मानू नका, देव मोठा आहे, लक्षात घ्या. मी पुन्हा एकदा सांगतो, आई वडील मोठे. एक वेळ मी बरं सांगतो, माझं ऐकूच नका, पण आई वडिलांचं मात्र ऐका, खूप महत्वाचं आहे, लक्षात घ्या. आज गरज काय, आई वडिलांचं ऐका, सद्गुरूंचं ऐका. आणि ही काळाची गरज आहे. हा देश मोठा व्हावा, भारत व्हावा, विश्ववंद्य भारत व्हावा, हिंदू एक व्हावेत, करता उपासना करा, साधना करा. केवढाही संकट असो, जिथं नाम सोहळा आहे तिथं तुम्ही या. मी तुम्हाला सांगतो, एकही पैसा खर्च करू नका, तुम्ही या फक्त आणि नाम घ्या, परिणाम लगेच बघा. आता इथं कवड्यालाच आता दत्त जयंती दत्त जयंतीच्या निमित्तानं तीन लाख आम्ही जपाचं, शिरगावला आम्ही पाच लाखाचा एकदा जप केला होता, तिथं तो दहा लाख झाला. आता इथं आहे. मी पुन्हा एकदा Goa तली सगळी देवस्थानं, इथं पदाधिकारी बरेच आले आहेत, मी त्यांनाही वंदन करतो. खूप सहकार्य, चौतीस शिबिरं घेतली मी. पंचवीस वर्ष जिथं राहतो तिथं महिन्याला एक नामदिंडी काढतो न चुकता. आमचे बोरकर, नितीनजी बोरकर इथे आलेले आहेत, त्यांचे वडील, आम्ही शिबिरं घरी घेतो, मंटप घालून होतो, संजय घाटेला तिथं माहिती आहे, ते रात्री येऊन तिथं राहायचे. खूप लोकांचा यामध्ये त्याग आहे आणि मी कोणाचे उपकार कधीही विसरत नाही, लक्षात घ्या. तुमच्यामुळे हे कार्य आज होत आहे, देवाची इच्छा आहे म्हणून होत आहे. शेवटी म्हणतो, चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, कोण बोलवितो हरिवीण. बस. नमस्कार, धन्यवाद.
आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, अशा भावनेतून बुवांनी आपले शब्द इकडं व्यक्त केले. आणि जी तळमळ आणि भारताबद्दल, आपल्या देशाबद्दल जो अभिमान त्यांच्या प्रत्येक शब्दा शब्दामधून, वाक्या वाक्यामधून व्यक्त होतात होत होता. जोरदार टाळ्यांच्या गजरात बुवांना आपण अभिवादन करूया. श्रोतेजन हो, आजच्या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाचं महत्त्व तर इकडे.